काय माय, काय करालीस?
काय नाही माय, भरीत करायला, वांगे चिरायला. आता भरीत भाकरी घेऊन आपल्याला शेताकडे जायचं आहे.
बरं बरं, त्याला काय म्हणतात तेव्हा चिराले त्याला?
वांगे होतं.
आणि ते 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 काय होय?
हा. इळती इळती.
अच्छा, इळती म्हणतात होय. आपल्या तिकडे पुण्यामध्ये त्याला चाकून चिरतात वांगे.
चाकून चिरतात, हे इथं असलंच राहते ना खेड्याला.
हा.
इळती म्हणतात.
बरं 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 बरं. वांगे ताजे ताजे दिसाले ते सगळे.
आता आणले जाऊन शेतून.
बरं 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 बरं. आता किती चिरतेस वांगे मग आता हे?
आता एवढे चिरतो.
हा, मग आता काय काय करावं लागतं सांग बरं भरीत करायला.
हे बघ, तेल टाकायचं असं.
हा.
हे बघ.
तव्यावर?
हा.
हा, दुसरं?
हे बघ.
हा, हे लसूण, हे जिरे. हा. त्याला किती वेळ झाकून ठेवावं लागतंय?
5-10 मिनिटं ठेवायचं.
हा हा. हा, झालं. आता खालीवर करून याला झाकून ठेवायचं.
हा.
बरं बरं बरं.
असं झाकून ठेवायचं.
बरं बरं बरं. आता ते काय टाकालीस?
मिरच्या होता, हे बघ.
हा, आणि त्याला काय वाटून घ्यायचं?
हा, आधी बारीक वाटायचं.
हा.
भाजल्या. हे बघ, कोथिंबीर टाकायची अशी.
हा.
हे बघ, नंतर कांदा टाकायचा, हे बघ असा.
हा, आणि त्यानंतर काय आणखी?
याला नक्कस आडमोड करायचं.
हा, थोडं वाटून घ्यायचं.
हा.
बरं.
टाकायचे वांगे.
हा, टाक टाक.
हा. असं खालीवरी करून घ्यायचं असं, हो का?
झालं का ते काढणं?
हे बघ, झालं मग आता.
हा, असं काढून घ्यायचं परातीत.
हा.
आता भरीत झालं रेडी.
भरीत झालं.
बरं. आता जेवताना.